नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता मिळायला उशीर का होत आहे? आणि आता आजचा तर महिन्याचा शेवटचा दिवस आला. आज आहे एकतीस मे, म्हणजे मे महिन्याचा शेवटचा दिवस. तरीसुद्धा मे महिन्याचा हप्ता अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. तर या पाठीमागे काय कारण आहे आणि आता लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता मिळणार की नाही, आणि मिळणार तर कधी मिळणार, अजून किती दिवस लाडक्या बहिणींना वाट बघावी लागणार, हे सर्व संपूर्ण माहिती, कारण काय आहे उशीर व्हायला, हे सर्व माहिती, सर्व महत्त्वाचे अपडेट मोठ्या व्हिडिओमध्ये सर्व सविस्तर दिलेले आहे आणि तो व्हिडिओ अपलोड झालेला आहे. तर लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा मोठा, तुम्हाला सर्व उत्तर मिळेल.